नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे थेट कोकणातून. तर मित्रांनो बघू शकता समोर पोरं आहेत. आम्ही आता आलो आंबे पडायला. समोर आंब्याचं झाड आहे. ही आहे आपल्या कोकणातील आंबा. मी पण आता आंबा खातोय, बघू शकता कोकणातील आंबे. आणि तिकडे पोरं आंबे पडतात. तर ही मजा फक्त आपल्या कोकण स्वर्गात. तर तुम्हाला दाखवतो तिथे आंबे पाडलेले. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही इकडे आंबे खातोय, तो एक तिकडे आंबे खातोय बसून. तो बघा, ही मजा फक्त आपल्या कोकणात. आणि तुम्हाला आंबे दाखवतो पाडलेले. मित्रांनो हे बघू शकता आंबे, एवढे सारे आंबे पडले.
त्याला कुठल्या पण झाडावर चढतो माहितीये, त्याला सवय आहे चढायची.
इकडे बसून का सावळीमध्ये आंबे खाण्याची मजा, आंबे खाल्ली. आणि हा इकडे आंबा.